किसकिंदा किसकिंदा हा बघ, हे भूत इथं काय करायलीस?
काय म्हणला तुम्ही मला?
हा रानात कामाला कामाला म्हणून इकडं आणलंय.
काय म्हणला तुम्ही मला?
इथं काय
नाही, तुम्ही म्हणलात काय मला आधी सांगा.
इथं काय केस इतरा आलीस काय इथं?
भूत आहे काय मी?
नाही गेला चुकून शब्द ते.
चुकून भाकर सोडून दुसरं काय बरं नाही येत खायला हातात. हा भूत कशामुळे म्हणलात तुम्ही मला आधी सांगा.
हा पण गेला, त्याचं काय असतंय?
मला नीट बोलायचं. भूत काय म्हणलात तुम्ही? भूत आहे का मी?
सॉरी सॉरी
अजिबात सॉरी बिरी म्हणायचं नाही, अजिबात माफ नाही करायचं. पळा तिकडे, मला घरीच यायचं नाही.
काकू, सॉरी काकू सॉरी. मग इथं मुक्काम आहे तुमचा?
माझं मी काही करीन, तुमचं तुम्ही उठायचं निघायचं. भूत आहे ना, भूताला घरी घेऊन जायचं नाही. जी तुम्हाला बा- बाई दिसेल ना तिला घरी घेऊन जायचं रस्त्याने, भूत न्यायचं नाही घरी. कशाला भूत नेल्यावर रात्री तुम्हाला खाल्लं बिल्लं तर काय करायचं भूताने?
बोलाव का नाही बोलाव का नाही असं झालं बा मला तर.
बोलावं का नाही म्हणजे एक गलती माफ करू, दुसरी गलती करतात पण सॉरी बोलतात. सॉरी बोलले की सगळं फिटलं का? हा फिटलं का मला सांगा.
अहो सहज बोललो.
तुम्ही सांगा मला एवढं आधी. तुम्ही काय म्हणलात मला काल वाढदिवसाला नेतो म्हणलात का नाही? वाढदिवस करतो मला साजरा. तुम्ही मला वाढदिवस साजरा केला का नाही केला? सकाळी सॉरी म्हणलात. हा फिरत बसतात.
आता आपल्याला बड्डेला जायचंय बीडला,
तुम्ही ऐका माझं आधी. तुम्हाला मी म्हणलं नव्हतं. मग देवाला जाऊन सांगायचं ना, वरच्या देवाला जाऊन सांगायचं ना, बाबा माझ्या बायको जन्म काल घाल नको आज घाल म्हणून.
बीडला जायचंय. मी तसं सांगितलंय काल, म्हणून कालच्या आजच्यावर आलंय माहिती आहे का?
असलं बोलायचं पुन्हा. तुम्हाला मी काल सकाळी सांगितलं होतं का नाही? सकाळी मी किती वाजता तुम्हाला म्हणलं होतं? अकरा वाजता स्वतःहून मी तुम्हाला म्हणले माझा बर्थडे म्हणून. तुम्ही विश्वास केलेला आहे, मी सोडून दिले, विषय सोडला, जाऊ द्या म्हणलं. एखादी गोष्ट असती म्हणलं, आपण एवढं बी तक तक करते त्यांच्या मागं ते टेन्शन आहे म्हणलं, सोडून द्यावं लागत असते म्हणून मी सोडून बी दिलं. तुम्हाला मी होऊन सांगितलं. रात्री काय म्हणलात आपण काल दिवसभर मला घुलवलं, बर्थडे साजरा करू, बर्थडे साजरा करू. मग तुम्हाला मी म्हणलं होतं का मला लय दहा लाखाची वस्तू घेऊन या म्हणून? मला फक्त तुम्हाला बर्थडे आणू, केक आणू, शंभर रुपयाचं केक आणून कापणं झालं नाही. एवढे शंभर रुपये अजून गेले मी. हा मग कष्ट करते ते कोणासाठी करते मी एवढं? ती गलती माफ केली. सकाळी सॉरी म्हणलात, रात्री माझ्या जीवाला मी रडले रडले झोपले. सॉरी म्हणला, सकाळी विषय सोडून दिला मी. हा माझी किती खाली मान गेली.
आता रडायला आणि ह्याला इतकं काय असं काय
नाही नाही मान किती खाली गेली माझी. सगळ्या मैत्रिणींना मी सांगितलं होतं मला लोखंडे साहेब पार्टी देणार आहेत, मला गिफ्ट देणार आहेत, मला पार्टी देणार आहेत. मैत्रिणी समोर माझी किती इज्जतीचा कचरा झाला, झाला का नाही झाला मला सांगा. हं? किती अपमान झाला माझा, अपमान किती झाला माझा, झाला का नाही एवढं सांगा मला.
नाही कोण म्हणले तुला मी आज नेणार ना?
हा सॉरी म्हणलात, मी सगळं सोडून दिलं, कारण का मला हे नातं टिकवायचंय, ह्या नात्यात माझ्या नात्याची मला गरज आहे माहितीये का, म्हणून मी सगळं सोडून दिलं आणि पुढे चालले. आणि तुम्ही ते ग- गलती होती का तर लगेच आज सकाळी वय घुलवायचं सोडून दिलं आणि मला भूत मानता वय. मग कशाने तुम्हाला भूत दिसले मी सांगा ना, मी माणूस नाही
काय चुकून गेला बाबा शब्द कसा गेला काय की कळलंच नाही मला बी.
कसं कळलं नाही तुम्हाला? सगळं कळतं, फक्त हेच कळत नाही मला भासकुनी बोलायचं. एखाद्याने सहन केलं ना तर त्याला इतका पण त्रास देऊ नये.
नाही नाही आता नाही बोलत इथून पुढं. चला आपलं घरी.
तुम्ही डोकं खाऊ नका. जे भूत आहे, मी भूत आहे ना, रात्रीचं तुम्हाला खाईन बिन. तुम्हाला रस्त्याने जाताना एखादी बाई दिसली ना तिला घेऊन जा, भूतीतच राहू द्या. भूत रानात असते, भूत रानात असते.
कोण येईन माझ्यासोबत? तसं कोण येईन?
नाही आजकाल तुमची चाल ढाल सगळी बदलली, मला कळायले.
तुला लग्न लावून आले आणले म्हणून तू आलीस, असं कोण येईन?
हा सांगायले तुम्हाला मी बी, तुमची चाल ढाल बदलली का सगळं मला कळायला लागलंय. तुमचे रंगरूप बदलले, तुमचं सगळं मला कळतंय. मी एवढी येडी नाही की पागल नाही की मला कळत नाही असं नाही. त्याच्यामुळे ना आता तुम्ही मला बोलायचं नाही, आता सांगायला लागली मी.
कसलंच
आजपासून तुमचे माझे रस्ते अलग अलग आहेत. तुम्ही ह्या रस्त्याने गेला, तुम्ही ह्या रस्त्याने जाणार.
कोणत्या रस्त्याने जाणार तू?
हर एक गोष्ट तुम्ही चेष्टावर घालू नका, कधीतरी सिरियसली घेत जा मला, कळालं का?
बरं, तू ह्या लाईनने चल आणि मी ह्या लाईनने चलतो, मग जमन का?
मला यायचंच नाही ना पण तुमच्यासोबत. तुम्हाला मी आता सांगायले आहे, अरे लोखंडे साहेब, तुम्ही तुम्हाला मी सांगायले काय, सिरियसली हर एक तरी वेळेस मला सिरियसली घेत जा.
हं, मग तू ह्या रस्त्याने चल, ह्या रस्त्याने मी चलतो. हं.
तुम्ही हर एक वेळेस मजाक करतात, तुमच्या मजाक मजाक मध्ये ना जिंदगी बरबाद झाल्यात. आता सांगायले हा, कधी ना कधी तरी सिरियस होत जा.
कोणाची मजाक?
सिरियस ही कशी असते का हे सुद्धा माहित नाही तुम्हाला. जिंदगी सिरियस जगायची असते कधी ना कधीतरी, मजा मस्ती सगळं करून जगायची असते. मी पण करते ते, म्हणजे मजाक करते, मस्ती करते, सगळं करते, पण कधी ना कधी सिरियस बी व्हावं लागत असते माहिती का. कधीतरी सिरियस होत जा आणि दुसऱ्याच्या जीवाचा विचार करीत जा थोडा, की आपण असं वागलो तर त्या माणसाला त्याचा काय त्रास होईल,
नाही नाही, मी आता उद्यापासून विचारच करणार आहे, सगळ्याचा सगळ्याचाच विचार करणार आहे.
कसा त्रास होईल किंवा पश्चाताप त्या माणसाला किती होतोय ते कळलं ना माणसाला तर सगळं जग कळलं समजायचं, कळालं का? त्याच्यामुळं तुम्हाला मी हात जोडून पाया पडून सांगते की असं आज अजिबात वागू नका की दुसऱ्याला समोरच्याला त्रास होईल. एवढीच इच्छा आहे माझी आणि तुम्हाला हात जोडून सांगते मी, आणि तुम्ही उठून निघा, माझ्या मागं लागू नका. काहीच नातं नाही तुमचं आणि माझं.
आणि दोन हजार पंधरा लग्न झालेलं आपलं.
मी तुमची कुणी नाही, तुम्ही माझ्या कुणी नाही, त्यामुळे डोकं खाऊ नका.
कवर कवर
कवर नाही तुम्हाला कायमचं सांगायले.
दहा पंधरा मिनटं
मला माझ्या मायबाप खंबीर सांभाळायला,
चल, तुला तिथं नेऊन सोडतो.
मला सोडायची गरज नाही. मला देवाने पाय दिलेत, मी तगडा आहे, तुमच्यावानी मी आईत खाऊ नये. मी तो शंभर किलोमीटर चाल चलत जाऊ शकते, तुमच्यावानी तर दोन किलोमीटर चालायचा कंटाळा येत नाही मला, अं, जाऊ शकते.
शंभर किलोमीटर.
कळालं का?
बरं बरं,
वाघाचं काळीज आहे माझं, त्याच्यामुळं तुम्ही माझ्या मागं माझ्या नादाला लागू नका, कळालं का?
चला बसा मग इथंच.
आणि निघा ना.
चला, येतो मी मग.